आहे की त्यांनी बाजूला व्हायचंय.
नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. मुरबाड मतदारसंघात सध्या प्रचार सभांचा अक्षरशः धुरळा उडताना पाहायला मिळतोय. मुरबाड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांची पंधरा नोव्हेंबर रोजी शिरगाव आणि बदलापूर गाव येथे जाहीर सभा घेण्यात आली. सभेला नागरिकांची प्रचंड प्रमाणात गर्दी देखील पाहायला मिळाली. सभेला महिलांची संख्या जास्त प्रमाणात पाहायला मिळाली. महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांच्या सभेला शिवसेना उपशहर प्रमुख प्रवीण भाऊ राऊत, शीतल राऊत, प्रकाश मरगज, अविनाश मोरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, धनराज गायकवाड, सुखदेव गायकवाड, राजेंद्र घोरपडे, कॅप्टन आशिष दामले यांची प्रामुख्याने उपस्थिती पाहायला मिळाली. आमदार किसन कथोरे यांनी आपल्या भाषणात नाव न घेता महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांना टोला लगावला. तसेच माझ्या विरोधात लढत असलेल्या दोघी ठेकेदारांना मी वाढवलंय, त्यांनी घमेले आणि फावडे घेण्यापासून मी त्यांना पाहत आलोय, असंही विधान भर सभेत महायुती उमेदवार किसन कथोरे यांनी केलं. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
मी एक फक्त पासपोर्टची माहिती मागवणार आहे, दुसरं काहीच मागवणार नाही. आणि इतिहास सगळा पासपोर्टचा काय आहे तो सगळा तुमच्या समोर आणून ठेवणार आहे. काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही. ज्यांना कोणाला दमबाजी करण्याची हिंमत असेल ना, तर किसन कथोरे आपल्यासाठी सदैव उभा आहे. माझ्या तोंडात हे शब्द कधी आले नाही आणि जे माझ्याशी आजपर्यंत लागलेत ना ते नेस्तानाबूत झालेले आहेत. नावं पण मी घेऊन सांगणारा माणूस आहे तसा, आणि वेळ आली तर सांगेन सुद्धा. मला मी वाढलोय ना ते तुमच्यामध्ये वाढलोय. माझ्या बदलापूरकरांनी माझ्यावर प्रेम केले ना ते संस्कार वेगळे आहेत. बदलापूरची ही संस्कृती होऊ देणार नाही. माझ्या महिलांनी, माझ्या भगिनींनी माझ्यावर भावासारखं, मुलासारखं प्रेम केलेलं आहे. कधीच तोंडातून असा अपशब्द माझ्या निघत नाही. पण गेल्या चार सहा दिवसापासून मला स्वतःला वाटायला लागलं की माझ्या बदलापूरचं भविष्य काय. असल्या विचाराची माणसं जर वाढवली तर त्याचा पश्चाताप काय होतो, तर मला स्वतःला वाटायला लागलं की माझी चूक कुठेतरी मला कबूल केली पाहिजे आणि तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेल. चांगल्या विचाराची तुम्ही माणसं आहात, विकासाला लक्ष करून तुम्ही मतदान करणारी माणसं आहात. वीस वर्षामध्ये तुमच्या आमदारावर असा कोणी बोट दाखवलं नाही की ठेकेदार आहे का, भ्रष्टाचार केलाय का, वाईट कुठल्या महिलेच्या बद्दल शब्द काढलाय का, काही अनैतिक संबंध केलेत का. सिंगल आरोप नसलेला आमदार तो तुम्ही बदलापूरकरांनी माझ्या भगिनीने घडवलेला आहे आणि मला तो मा अभिमान आहे. मला वाटतंय मला माझ्या भगिनींची इज्जत जर कोणी विचारापूर्वक करत असेल तर या बदलापूरमध्ये ते कदापि मी चालू देणार नाही. निश्चितपणे तिच्या खंबीर पाठीशी उभा राहणारा तुमचा भाऊ म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे. हे विचार आम्हाला बदलले पाहिजे.
सबसे छोटा है ना.
सगळे सातबारे जर काढले ना मी तर त्याच्यावर पीक पाणी कोणाकोणाच्या येत नाही इथपासून सगळं सांगेल. आणि ते सातबारे सोपे नाही.
काफी लोग ज्यादा ही.
त्या सातबाऱ्यांच्यावर ज्या पीक पाण्या आहेत ना त्या कशा लागल्या त्याचं सगळं माहिती आहे माझ्याकडे समोर. या उमेदवारांची परिस्थिती काय तुम्हाला माहित नसेल. मुरबाडला एक कॉलेज चालतंय, जे कॉलेज या राज्याचे महसूल मंत्री होते कैलासवासी शांताराम भाऊ घोलप यांनी तालुक्यातून गावागावामध्ये लोकांच्या समोर हात पसरून निधी गोळा केला आणि कॉलेज उभं केलं. त्यांच्या वडिलांनी ते हडप केलं. हडप नुसतं केलं नाही, त्या ठिकाणी शिकणाऱ्या मुलांच्या शिष्यवृत्तीच्या वृत्ती एक रुपया कधी मिळाला नाही, त्याची मी सगळी माहिती काढून ठेवलेली. मला कोणाचं कधीच वाईट वाटत नाही, पण मी असं नका समजू, प्रत्येकाचे सातबारे काढून ठेवलेले आहेत. आणि या उमेदवारात कैलासवासी मोहन राऊत यांच्या स्मृतीचं अभिवादन करून ज्या परिवाराने त्यागाची भूमिका घेऊन या बदलापूरमध्ये शून्यातून विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आज अशा या परिवारा परिवारावर दुःख संकट असताना सुद्धा मला अजूनपर्यंत त्यांनी कल्पना दिली नव्हती. त्या माझ्या मुलीचं मला मनापासून अभिमान वाटतो, कौतुक करतो मी तिचं की अशा प्रसंगामधून अशा प्रसंगामधून आपल्या सगळ्यांना वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मागण्याची संधी दिली, तुमच्या सगळ्यांच्या समोर येण्याची मला चांगली संधी घेतली. या कार्यक्रमा या सभेसाठी खास करून उपस्थित असलेले अर्थात मार्गदर्शन करून गेलेले आमचे आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे, आपल्या शहराचे.